नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की जीवा नंदिनीसोबत बोलताना म्हणतो, आपल्या डिवोर्सबाबत आईबाबांना कळेल तेव्हा त्यांना किती मोठा धक्का बसेल हे लक्षात घेऊनच मला भीती वाटते. यावर नंदिनी उत्तर देते, आपण आजवर काहीही सांगितलं नाही, पण जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा तुमच्यावरचं सगळा ताण हलका होईल आणि घरात तुम्ही आनंदी व्हाल, कारण त्यानंतर मी या घरात नसेल आणि तुम्हाला जेवढा पसारा करायचा तेवढा करू शकतात, तुम्हाला हवे तसे वागायला मोकळा राहील. जीवा हसत उत्तर देतो, पसारा करण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा तो आवरण्यासाठी कोणीतरी घरात असतं. यावर नंदिनी फक्त त्याच्याकडे बघत राहते. दुसरीकडे पिहू पार्थकडे जाऊन त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. पार्थ विचारतो, काय झालं पिहू, तू काही ऐकलं आहेस का? पण पिहू काही न बोलता निघून जाते आणि पार्थ विचारात पडतो, नक्की काय सांगायचं होतं तिला. इकडे वसुंधरा घाबरलेली असते आणि रमेशी म्हणते, माझ्या उजव्या डोळ्याची पापणी उडत आहे, मला काहीतरी वाईट होईल असं वाटतंय. काल आपण बोलत असताना कुणीतरी दाराबाहेर ऐकत होतं. पिहू नंतर नंदिनीकडे जाऊन तिला काही सांगण्याचा प्रयत्न करते, पण स्पष्टपणे सांगू शकत नाही. नंदिनी तिला विचारते, पण पिहू गोंधळलेली असते. आता पुढच्या भागात उघड होणार आहे की नंदिनीच्या अपहरणामागे वसुंधराचा हात आहे का आणि पिहू हे नंदिनीला सांगणार का, हे पाहणं खूपच उत्कंठवर्धक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.